तर अतिशय महत्त्वाची बैठक मविआची ही सुरू आहे. आपण पाहतो एकंदरीत जागा वाटपासंदर्भात मविआच्या गोटात आता हालचालींना मोठा वेग आलाय. वरळीच्या हॉटेल फोर सीझन्स मध्ये मविआची बैठक सुरू आहे आणि या बैठकीपूर्वी prakashambedkar यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे आपण सविस्तर पाहूया.
महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं जे सांगितलं जातंय ते बरोबर नाही आहे. जे मला सांगण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये sharadpawar, उद्धवजी आणि मी असं असताना बसायचं आहे आणि काही गोष्टी त्यांच्यामधल्या ज्या भांडणाचं चाललेलं आहे त्याच्याबद्दल मायानंद ते ब्रीफिंग करणार आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
तर सुनील काळे आपल्याला या संदर्भातली अधिकची माहिती देत आहे. सुनील, prakashambedkar या बैठकीला आता जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि मविआच्या जागा वाटपाचा तिढा आज सुटू शकतो का? काय अधिकचे अपडेट्स आहेत?
निश्चितच महाविकास आघाडीच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांच्या बैठका सातत्यानं होत होत्या. जवळपास 4 ते 5 बैठका झाल्या आणि आता फोर सीझन हॉटेल जे आहे त्या ठिकाणी मी उभा आहे. या ठिकाणी शरद पवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर उद्धव ठाकरे जे शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत, त्याचबरोबर बाळासाहेब थोरात काँग्रेसकडून, तर संजय राऊत आणि जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील यांच्यासह सर्व नेते उपस्थित आहे. ही बैठक होते, पण prakashambedkar या बैठकीला येणार की नाही या संदर्भातली जी शक्यता आहे ती व्यक्त केली जाते. कारण की जी परिस्थिती आहे सकाळी सुद्धा तशाच पद्धतीनं prakashambedkar सिल्वर ओकला शरद पवार यांची भेट घेतील अशा पद्धतीची माहिती होती, पण तरीसुद्धा शरद पवारांच्या भेटीला prakashambedkar आले नाही. त्यांनी सुरुवातीला सांगितलं की मला अशा पद्धतीनं बैठकीसाठी बोलवण्यात आलं नव्हतं, पण आता जी माहिती मिळते ते prakashambedkar या बैठकीला येतात की नाही या संदर्भात वेगवेगळी शक्यता व्यक्त केली जाते. सध्या जी माहिती मिळते त्यानुसार prakashambedkar हे बेलारी इस्टेटला जे वंचितचं कार्यालय त्या ठिकाणी रवाना झालेत आणि संध्याकाळी दुपारी 4:30 वाजता त्यांची पत्रकार परिषद आहे. त्याचबरोबर आता मात्र आजच्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातला काही अंतिम जो निर्णय आहे तो होऊ शकतो आणि त्या संदर्भातली चाचपणी होऊ शकते. जवळपास 39 जागांवरती महाविकास आघाडीमध्ये एकमत झालेलं आहे आणि उरलेल्या 9 जागांवरती जो तिढा आहे त्या संदर्भात सामोपचाराने मार्ग काढायचा प्रयत्न केला जातो आणि लवकरात लवकर जागा वाटप करावा अशा पद्धतीचा प्रयत्न तिन्ही पक्षाकडून केला जाणार आहे.
सुटून आपण पाहतोय खरंच आता हा प्रश्न मार्गी लागतो का ते पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. सुनील, धन्यवाद सविस्तर माहिती.